जय महाराष्ट्र. आपलं चिन्ह लक्षात असू द्या आणि नक्की मतदान करा. अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या मतदानाच्या दिवशी MH 16 पासिंगच्या गाड्या प्रत्येक गावाबाहेर काय करत होत्या? गाडीत बसलेल्या लोकांच्या हातात मोबाईल आणि डायऱ्या दिसत होत्या. तर पुणे मुंबई येथून आलेले हे मतदार नेमकं कुणाचे पारडं जड करतात? गाडीत बसलेले हेच लोक अनेकांना मोबाईलवर संपर्क करून बोलत होते, पण ते नेमकं काय बोलत होते हे काही अजून समजलं नाही. नेमकं ते रस्त्याच्या कडेला गाडी उभी करून तासन तास काय करत होते याची सध्या सर्वत्र गावगाव चर्चा सुरू आहे. या गाड्या नेमकं कोणी आणल्या, कशा करता आणल्या, त्यांना काय काम दिलं होतं, अशी गावात सगळीकडे चर्चा आहे. नमस्कार, मी अशोक बडे, लायन स्टुडिओ मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अहमदनगर शहरातून गाडी खरेदी केल्यास त्यावर MH 16 असा पासिंग नंबर असतो. नगरमधील पारनेर, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव, राहुरी या तालुक्यातील कोणत्याही शोरूम मधून गाडी घेतल्यास त्या पासिंग नंबरची सुरुवात MH 16 अशीच असते. पण निवडणूक काळात अनेक गाड्या MH 17 अशा गाड्या आल्या कुठून? तर या गाड्या श्रीरामपूर परिवहन कार्यालयाकडून पासिंग झालेल्या असतात. या गाड्या प्रामुख्याने राहता, श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, नेवासा या तालुक्यातील असतात. नगर जिल्ह्यात 13 मे रोजी लोकसभेचे मतदान होते. जे मतदार पुणे मुंबईला राहतात ते शक्यतो कधी मतदानाला येत नाहीत, पण हेच मतदार 13 मे 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतदानासाठी अचानक गावात आल्याने अनेकांनी पाहिले. त्यांच्या येण्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या, अनेकांना आश्चर्याचा धक्का सुद्धा बसला. त्यांनी मतदानाचा हक्क बजावला, पण मतदान नेमकं कोणाच्या पारड्यात टाकलं यामुळे अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. 13 मे रोजी मतदानाच्या दिवशी गाव खेड्यातील प्रत्येक गावाच्या शिवावर किंवा गावाच्या बाहेर किंवा गावातील एखाद्या गल्लीत MH 17 पासिंगच्या गाड्या उभ्या होत्या. गाड्यातील व्यक्तींच्या हातात कागद आणि डायऱ्या होत्या. मोबाईलवर ते कुणाला तरी संपर्क करत होते. पुणे मुंबईवरून गाडी आल्यास ते त्यांच्या जवळ जायचे, हस्तांदोलन करायचे, बोलायचे आणि त्यांना सांगायचे की आपलं चिन्ह लक्षात असू द्या आणि नक्की मतदान करा. हे दोन वाक्य त्यांना ते आवर्जून सांगायचे. यावरून काय अंदाज बांधता येईल काही सांगता येत नाही, पण अनेक ग्रामीण भागातील लोकांना हे माहित आहे की हे पुणे मुंबईवरून आलेले मतदार नेमकं कुणासाठी आले होते. ग्रामीण भागातील शेतकरी मतदार वर्ग हा मोदी सरकारच्या कारभारावर नाराज असल्याचे अनेक गोष्टीतून दिसून आले. यातून मार्ग काढण्यासाठी एका राजकीय घराण्याने पुणे मुंबईमध्ये राहत असलेले मतदार यांना बोलावून घेतले, त्यांना आणण्यासाठीचा खर्चही केला आणि मतदान करून घेतले. हे किती मतदान आले, त्यांनी बॅलेट मशीन जवळ जाऊन नेमकं काय भूमिका घेतली यावरती नगर दक्षिणचा निकाल अवलंबून राहणार आहे. नगरच्या लोकसभा निवडणुकीत नगरच्या स्वाभिमानी, सामान्य, कष्टकरी आणि शेतकरी वर्गाने घेतलेली भूमिका सुद्धा महत्वाची ठरणार आहे. तर पुणे मुंबई येथून आलेले हे मतदार नेमकं कुणाचे पारडं जड करतात आणि कुणाचा निकाल लावतात हे सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. त्यांच्या येण्याने गावागावात चर्चा रंगल्या होत्या. अनेकांना माहित सुद्धा होतं की हे माणसं, हे जे मतदार आहेत हे कधी गावामध्ये येत नसतात, पण ते अचानकच याच लोकसभेच्या मतदानावेळी आलेत तर ते कुणाला मतदान करतील हा त्यांचा विषय आहे, ते कोणाला आपलंसं करतील हा त्यांचा विषय आहे. शेवटी मतदारांची निवड आहे. मित्रांनो, हा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि नगर दक्षिण मध्ये खासदार कोण होईल हे सुद्धा कमेंट मध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलची नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.